wadgaon sheri मतदारसंघामध्ये महायुतीत इच्छुकांची कोंडी तर महाविकास आघाडीत जागेसाठी लढाई. प्रत्यक्ष निवडणुकीआधीच उमेदवारीवरून संघर्ष. ज्या पक्षाचा विद्यमान आमदार त्या पक्षाकडेच ती जागा असे सर्वसामान्य सूत्र असतानाही महायुतीतील मोठा भाऊ असणाऱ्या भाजपच्या दबावामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान आमदार sunil tingre यांच्यासाठी उमेदवारी राखण्याचे मोठे आवाहन असणार आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि ShivSena उद्धव ठाकरे गट या दोघांनीही या जागेवर हक्क दाखवल्याने आघाडीतही तिढा आहे. परिणामी mahayuti आणि महाविकास आघाडी या दोन्हींनाही निवडणुकीच्या प्रत्यक्ष लढतीआधी उमेदवारीची लढत जिंकावी लागणार आहे. काँग्रेस राष्ट्रवादीला मानणारा मोठा वर्ग असलेल्या wadgaon sheri मतदारसंघात गेल्या दहा पंधरा वर्षात झालेल्या नागरीकरणामुळे भाजपला मानणारा मतदार वर्गही मोठ्या प्रमाणात वाढला आहे. मतदारसंघ पुनर्रचनेच्या दोन हजार नऊच्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजप आणि दोन हजार एकोणीसला पुन्हा राष्ट्रवादी अशा पद्धतीने या मतदारसंघात राजकीय परिस्थिती बदलत राहिली. गेल्या पाच वर्षात राज्यात झालेल्या राजकीय घडामोडींमुळे या मतदारसंघात सर्वात मोठा राजकीय पेच निर्माण झाला आहे. एकमेकांच्या विरोधात उभी असलेली नेते मंडळी महायुतीत आता एकत्र आहेत. विद्यमान आमदार sunil tingre हे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या समवेत असल्याने ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसकडेच कायम राहील असे निश्चित मानले जात आहे. मतदारसंघात जनसन्मान यात्रा आणत Ajit Pawar यांनी तसे स्पष्ट संकेत देखील दिले आहे. त्यामुळे आमदार sunil tingre यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. परिणामी भाजपमधील इच्छुकांपुढे मोठा पेच निर्माण झाला आहे. माजी आमदार jagdish mulik, बापूसाहेब पठारे, माजी नगरसेवक अनिल टिंगरे, योगेश मुळीक आणि सुरेंद्र पठारे यांनी ही निवडणुकीची तयारी कायम ठेवली आहे. मात्र ही जागाच राष्ट्रवादीकडे राहिल्यास भाजपमधील या सर्व इच्छुकांची कोंडी होणार आहे. तरीही वडगाव शेरीची जागा भाजपला सुटेल असा दावा येथील भाजपकडून करण्यात येत आहे. याशिवाय माजी नगरसेवक महेंद्र पठारे हे देखील इच्छुक असून ते नक्की कोणत्या पक्षाकडून उमेदवारी मागणार हे अजून स्पष्ट झालेले नाही. तर महाविकास आघाडीत आता या जागेवरून राष्ट्रवादी शरद पवार गट आणि ShivSena उद्धव ठाकरे गट यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. दोन्ही पक्षांनी या मतदारसंघावर दावा ठोकला आहे. मागील विधानसभेला या मतदारसंघात राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला होता, त्यामुळे हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडेच राहील असा दावा राष्ट्रवादी शरद पवार गटाचा आहे. मात्र राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवस्वराज्य यात्रा या मतदारसंघाला बायपास करून गेल्याने त्यावरूनही तर्कवितर्क लढवले जात आहेत. या गटाकडून भीमराव गलांडे, रमेश आडाव, आशिष माने, सुनील खांदवे हे देखील इच्छुक आहेत. मात्र तरीही या गटाचा उमेदवार आयात असणार अशी चर्चा असून पक्षाच्या नेत्यांकडून तसे संकेत दिले जात आहेत. तरी पुणे शहरात किमान दोन तरी जागा शिवसेनेला मिळाव्यात असा आग्रह ठाकरे गटाचा असून त्यांनी या मतदारसंघाची मागणी लावून धरली आहे. त्यामुळे या मतदारसंघाची जागा नक्की कोणाकडे जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर ठाकरे गटाला ही जागा गेल्यास माजी नगरसेवक संजय भोसले, युवा नेते नितीन भुजबळ आणि ॲडव्होकेट सतीश मुळीक यांची नावे चर्चेत आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून वडगाव शेरी मतदारसंघातील मताधिक्य आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.